लोकांनी कसं यायचं?
बघा ना, हे लोक इथून येतात रोडवरून.
काय केलं पाहिजे काय सांगा ना. ही पट्टी टाकायच्या आधी ती सोय कर रस्त्याची व्हायला पाहिजे होती. तो रस्ता बंद करायच्या आधी अलीकडे येण्या जाण्याची रस्ते सोय कोणी करायची?
व्यवस्था, सोय व्यवस्था, पर्याय मार्ग काढणं गरजेचं होतं.
हा, मग
पर्याय मार्ग न केल्यामुळं ही नागरिकांची अवस्था निर्माण झालेली आहे. वरून येण्याचा प्रयत्न करत आहेत. अतिशय निंदनीय गोष्ट आहे प्रशासनाच्या बाबतीत. रोड प्रशासनाने ही बॉर्डर करून ठेवलेली आहे. ह्या बॉर्डरमध्ये नागरिकांना येणं जाणं फार कठीण झालं आहे. पुणे सोलापूर महामार्ग यवत या ठिकाणी ही परिस्थिती निर्माण झालेली दिसून येत आहे.
ग्रामस्थांची सोय करा रस्ता पास करण्याची.
हा हा ग्रामस्थांना गावामध्ये जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे, परंतु भुयारी मार्ग त्यामुळे या नागरिकांची गावामध्ये जाण्यासाठी वळसा घालून जावा लागतो. यवत येथील पुणे सोलापूर महामार्गावर मध्यस्थी बंदिस्त लोखंडी ब्रॅकेट टाकल्यामुळे नागरिकांची अशी अवस्था दिसून येत आहे. या ठिकाणी मेन चौकामध्ये लोखंडी ब्रॅकेट टाकलेला आहे, त्यामुळे गावामध्ये जाण्यासाठी नागरिकांना फार मोठी कसरत करावी लागत आहे. यवत या ठिकाणी पुणे सोलापूर महामार्गावर दोन्ही बाजूने लोखंडी ब्रॅकेट वळसा घालून प्रवास करावा लागत आहे. प्रवासी नागरिकांची फार मोठी कसरत होत आहे. पुणे सोलापूर महामार्गावर प्रवास करत असताना नागरिकांची फार बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. यवत या ठिकाणी लोखंडी ब्रॅकेट लावल्याने रोड क्रॉस करण्यासाठी नागरिकांची मोठी तारांबळ होत आहे.
यवत या ठिकाणी मुख्य रस्त्यावरून हायवे मार्ग पास करत असताना ही नागरिकांची अवस्था दिसून येत आहे. व्हिडिओ चालू असल्यामुळं ते लोक तिथंच जागेवर थांबलेले आहेत. अलीकडे यायला काय आले आले यायला लागले यायला लागले.
गाडी तर जाऊ दे का.
यवत गावामध्ये भुयारी मार्ग लांब असल्यामुळे वळसा घालून जाण्यापेक्षा जवळचा मार्ग पत्करण्याचा निर्णय नागरिक घेत आहेत आणि जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. या लोखंडी ब्रॅकेटवरून उड्या मारून लोक महामार्ग ओलांडण्याचा प्रयत्न करत आहेत. काय अवस्था आहे, बेकार अवस्था.